नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
घनसावंगीतील दलित समाज शासकीय योजनेपासून वंचित असल्याचा आरोप होतोय. नागरिकांना हक्कापासून दूर ठेवणाऱ्या लोकप्रतिनिधीला बदला असं आवाहन आमदार अमित गोरखे यांनी घनसावंगी येथील मतदारांना केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित विधान परिषदेचे सदस्य तथा अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांनी घनसावंगीतील दलित वंचित घटकांच्या सामाजिक परिस्थितीची पाहणी केली. या पाहणीत दलित वंचित समाज हा शासकीय योजनांपासून वंचित असल्याचं त्यांना दिसून आल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार राजेश टोपे यांनी 25 वर्षात दलित मातंग समाजाचा फक्त मतासाठी वापर केला अशा शब्दात त्यांनी राजेश टोपेंवर टीका केली आहे. तसेच येणाऱ्या काळात दलित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष, मातंग समाजाचे उच्चशिक्षित युवा नेते यांची विधान परिषदेवर निवड झाली आहे. त्यांनी मराठवाड्यातील दलित वंचित आणि मातंग समाजाचे प्रश्न जाणून घेण्यासाठी दौरा सुरू केला आहे. शनिवारी अमित गोरखे यांनी घनसावंगी मतदारसंघातील दलित वंचित घटकाच्या विविध गावांना भेट देऊन त्यांचे प्रश्न जाणून घेतले. या भेटीत त्यांना दलित समाजातील अनेक घटकांना घरकुलाचा लाभ मिळू शकला नाही. अनुसूचित जाती जमातीच्या जनतेसाठी महायुती सरकारने राबवलेल्या अनेक योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचू शकल्या नसल्याचं दिसून आलंय. एक लोकप्रतिनिधी म्हणून अनुसूचित दलित वंचित समाजाला शासकीय योजनांपासून घरकुलापासून वंचित ठेवणारा लोकप्रतिनिधी असेल तर त्याला बदलवणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक दलित वंचित घटकाला शासनाच्या योजना त्यांच्या दारापर्यंत नेण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी भाजपा नेते सतीश घाटगे, भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे उपाध्यक्ष सर्जेराव जाधव यांची उपस्थिती होती.
या घनसावंगी विधानसभा क्षेत्रात या ठिकाणी मी अनेक विभागात भेटी दिल्या, खास करून वस्त्यांमध्ये भेटी दिल्या आणि या भेटी देत असताना आज प्रत्येक ठिकाणामधनं मला आश्चर्य वाटलं की अनेक ठिकाणातनं एकच आवाज आला, तो म्हणजे आमचे माननीय सतीशजी घाडगे यांचा. आणि सतीशजी घाडगे यांचं काम सर्वश्रुत आहे आणि संपूर्ण विधानसभा क्षेत्रात अत्यंत हिरारीनं ते काम करतात. मग त्याचं पाणंद रस्त्यांचं 220 किलोमीटरचा रस्ता असेल किंवा अंगणवाडी, आशा वर्कर यासाठी केलेलं स्वतः हजर राहून कन्यादान केलेलं काम असेल किंवा टँकरद्वारे समृद्धी कारखान्यामार्फत मोफत पाणी असेल, हा सगळा अनुभव त्यांच्या पाठीशी सुशिक्षित बेरोजगारांचे मेळावे घेतलेले आहेत. आणि जो तरुण युवा नेतृत्व असलेले माननीय सतीशजी साखर कारखाने सांभाळतात आणि अत्यंत सक्षमपणे सांभाळतात, म्हणजे नक्कीच ते विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं आणि परखड काम करू शकतात. अत्यंत तळमळीने त्यांनी मला आल्यानंतर सांगितलं की या भागात अनुसूचित समाज असेल, गरीब वंचित समाज भरपूर आहे आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी करण्याची इच्छा आहे. मला अत्यंत आनंदही झाला आणि वाईटही वाटलं की या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष असलेले आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना कधीही आमचा समाज दिसला नाही, त्यातली एकही घरकुलची योजना त्यांना इथं आणता आली नाही. तीच सतीशजींनी मला आल्याला सांगितले की आपल्याला या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं शासन दरबारी पाठपुरावा करून असलेले अनेक प्रश्न सतीशजींनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी केलेले आहेत. मी येथील असलेल्या सर्व मतदारसंघातील लोकांना, खास करून तरुणांना मी अशी विनंती करणार आहे की बदल या मतदारसंघात अत्यंत गरजेचा आहे आणि बदलासाठी आपल्याला सगळ्यांनाच कल्पना असेल की बदलासाठी आता एकच पर्याय आहे इथं आणि तोही म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि महायुती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या भागात आपण माननीय सतीशजी घाडगे यांच्या बरोबर राहावं. ज्या ज्या वेळेस आपल्याला काहीही मदत लागली त्या त्या त्यावेळेस महायुती आपल्याबरोबर राहणार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आपल्याबरोबर राहतील, या भागातील सर्वच नेते आपल्याबरोबर राहतील. त्यामुळे येणारा काळ हा नक्कीच या मतदारसंघाच्या सतीश घाडगे यांच्या रूपाने उज्ज्वल असेल, यात काही शंका नाही.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. अमित गोरखे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. परतूर विधानसभा निवडणुकीत भाजपाचे सदस्य म्हणून काम करण्याची इच्छा राहुल लोणीकर यांनी व्यक्त केली आहे. भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. विधानसभा निवडणुकीत भाजपाचे सदस्य म्हणून काम करण्याची इच्छा राहुल लोणीकर यांनी व्यक्त केली आहे. सध्याची राजकीय परिस्थिती बघता परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. परतूर विधानसभा मतदारसंघात अधिक जनसंपर्क साधण्यासह पूर्ण वेळ मतदारसंघात देण्याची आवश्यकता वाटत असल्याचं राजीनामा पत्रात लोणीकर यांनी लिहून आपल्या पदाचा राजीनामा दिलाय.
आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांना जालना विधानसभेतून निवडून आणायचे असे आवाहन मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलं आहे. टायगर अभी जिंदा है असं म्हणत खोतकरांसाठी आम्ही वाटेल ती मदत करायला तयार आहोत असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचा शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर नागरी सत्कार ठेवण्यात आला होता. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आज दुपारी हा सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना मंत्री अब्दुल सत्तार यांनी शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांना आगामी विधानसभा निवडणुकीत निवडून आणायचं असं आवाहन उपस्थितांना केलंय. टायगर अभी जिंदा है असं म्हणत त्यांनी पाठराखण केली आहे. शिवाय त्यांच्या मदतीसाठी आम्ही सदैव तत्पर राहू, पुढील काळात जास्तीत जास्त वेळ देऊ असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी बोलताना दिलंय. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, मंत्री अब्दुल सत्तार, शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर, अभिमन्यू खोतकर, भाऊसाहेब घुगे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, कॅबिनेटकडून पैसाही दिला आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशमध्ये सर्वात मोठा बोगदा, सर्वात मोठा भुयार मार्ग कुठं होत असेल तर तो अजेंडा सिल्लोडमध्ये होणार आहे. हेही मी तुम्हाला आपल्या सर्वांच्या वतीने खरं म्हणजे आपले प्रतापरावचे मी आभार मानतोय तर त्यांनी जी हे मंजुरी दिली, ही रेल्वे लाईन हे दोन विभागाला जोडणारी आहे. खरं म्हणजे जालना टू जळगाव म्हणजे तुमचा व्यापारपेठ, तुमचे सर्व लोकांच्या आमचे संपर्क संबंध देशामधल्या सर्व रेल्वेला आता जालना जळगाव हे कनेक्ट झाल्यामुळं एक मोठा निर्णय महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने घेतला. त्याबद्दल मी या आमदार म्हणून नव्हे, माझ्या तालुक्याचा मी आमदार आहे, या राज्याचा मंत्री आहे, सर्वांचे मनापासून आभार मानतोय. आणि मलाही कार्यक्रमाला जायचंय, आवाजसाठी थोडी बंधन आहे, म्हणून फक्त अर्जुनराव तुमचे मनापासून आभार. टायगर अभी जिंदा है, टाइगर को जिंदा रखो, टाइगर को मदद करने का काम जो लगेगा, हर चीज से मदद करने का काम मैं और मेरा डिपार्टमेंट, मैं उनका भाई, मेरे से थोड़े एक 6 महीने या साल भर छोटे, बहुत ज्यादा नहीं, लेकिन उनको मेरा छोटे भाई को पूरी मदद करने का काम, अगली बार हमारी विधानसभा में आना, मेरे जगह उन्होंने मंत्री बनना, यही ईश्वर भगवान से मेरी प्रार्थना है. वो.
देशाच्या पार्लमेंटमध्ये आहात. काही भावना मुस्लिम समाजाच्याही समजून घेणं गरजेचं आहे. वक्फच्या बाबतीमध्ये काही निर्णय होतात, पूर्णतः विरोध याला हे करत नाही, तरी काही या लोकांना विश्वासात घेऊन जर तो निर्णय झाला तर निश्चितपणे समाजामध्ये कुठेही एक निगेटिव्ह मेसेज त्या ठिकाणी जाणार नाही. शेवटी वक्फ ही त्यांची, समजा वक्फ म्हणजे काय, तर मी असं वक्फला प्रॉपर्टी दान केली तर त्याला वक्फ दान केलेल्या प्रॉपर्टीला आपण वक्फ म्हणतो. त्या संदर्भाने जो काही निर्णय आपल्या पक्षाच्या बाजूने किंवा त्यांच्या हिताचा त्यांच्याशी चर्चा मसरत करून जो काही निर्णय आपल्याला त्यांच्या बाजूने घेता येईल त्या संदर्भाने आपण प्रयत्न ह्या ठिकाणी करावा. या लोकांना विश्वासात घेतल्यानंतर निश्चितपणे तेही काही म्हणणार नाहीत, परंतु त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही दुरुस्ती असतील तर त्या दुरुस्ती मांडायची संधी आपल्या माध्यमातून त्यांना मिळावी ही आग्रहाची विनंती या ठिकाणी करतो. माननीय सत्तार साहेब या ठिकाणी येतीलच. सत्तार साहेबांचं सुद्धा आपल्याला कल्पना आहे, आपल्या बाजूच्या जिल्ह्यातले सातत्याने आपल्याला सहकार्य करणारे, मदत करणारे या ठिकाणी आहेत. अत्यंत धडाडीचा हा नेता निश्चितपणे आहे. त्यामुळे या चारही नेत्यांचं या ठिकाणी कौतुक करत असताना मला मनापासून या ठिकाणी आनंद होतो. मित्र म्हणून, सहकारी म्हणून निश्चितपणे मला तो आनंद या ठिकाणी आहे आणि तो कायम या ठिकाणी आनंद राहील. राजकीय जीवनामध्ये ही सर्व मंडळी सातत्याने अग्रसर राहावी, पुढे जात राहावी अशा प्रकारच्या सदिच्छा या सर्व जमलेल्या मान्यवरांच्या वतीनं या चौघांनाही या ठिकाणी देतो आणि लगेच माननीय भुमरे साहेबांना या ठिकाणी आपल्याला बोलण्याची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मोहोळ हे फक्त सुपारी वाजवण्यासाठीच आहे अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाकरे गटाला दिलेल्या इशाऱ्यानंतर त्यांनी ही टीका केली आहे.
राज ठाकरे यांचा असा आरोप आहे की जरांगेंच्या आडून आगामी विधानसभेच्या अनुषंगाने पवार आणि ठाकरे, उद्धव ठाकरे हे राजकारण करत आहेत. अर्थात माझ्या नादाला लागू नका म्हणून इशारा पण दिला गेला.
मला असं वाटतं असं शिवसेनेला तरी काही करण्याची गरज नाही आहे. उलट मग आरोप आम्हालाही करता येतो की तुम्हीच भारतीय जनता पार्टी, आमच्यातले गेलेले शिंदे गट यांच्या आडून सगळं राजकारण करताय, असं आम्ही म्हणायचं का? हा माझा सवाल आहे.
माझं मोहळ उठलं तर तुम्हाला विधानसभेला सभासदा घेता येणार नाही असं.
<laughs> वाटतं ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. तर मला असं वाटत नाही हे मोहळ फक्त टोल नाक्यावर दोन दगडं मारण्यासाठी असतं. हे मोहळ फक्त ज्या ज्या सुपाऱ्या आहेत त्या वाजवण्यासाठी असतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
जरांगेच्या आडून कुठेतरी उद्धव ठाकरेंचं आणि पवारांचं राजकारण सुरू आहे.
असं कुठंच नाही, असं कुठं प्रूव्ह करावं, असं कुठं असायचं काहीच कारण नाही आहे. आणि हे धंदे शिवसेना तरी कदापि करणार नाही.
अजित पवारांनी कधीच जातीचं राजकारण केलं नाही असं त्यांनी थोडा दुजोरा दिला आहे ज्या शरद पवारांशी तुलना करताना.
<laughs> अजित पवार यांनी जातीचं राजकारण नाही केलं, मला असं वाटतं आता हा साक्षात्कार घडलेला आहे तुम्हाला. तुमच्या सगळ्या भूमिका मागच्या काळातल्या जर बघितल्या तर मला असं वाटतं आपल्याला स्पष्टीकरण मिळेल. आम्ही फार काही सांगावं अशातला काही भाग नाही.
नरेश म्हस्के असं म्हणतात की गुप्ताबंधूंशी संबंध काय आहेत तुमचे, जाहीर करा असं एक आव्हान दिलं तुम्ही.
मला माहीत नाही हे काही विषय, मला काही याच्यातलं माहिती नाही आहे.
काय ओके.
माहिती घेऊन निश्चित बोलेल. परंतु रोज जे दलाल, टक्केवारी यांच्याबरोबर जे रात्रंदिवस असतात त्यांनी मला असं वाटत नाही कोणाच्या घरावर दगड फेकावा.
प्रकाश महाजन म्हणतायत की दोन्ही मातोश्री किती पोती सुपारी आहे ते सांगा आम्हाला.
फक्त याच्यावर आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे सगळी.
बीडमध्ये काल जे सुपारी फेकण्यात आल्या त्यामध्ये उद्धव गटाचा जिल्हा प्रमुख होता असं त्यांचं म्हणणं आहे.
हे आम्ही नाकारत नाही, शिवसैनिक होते, परंतु ते शिवसेनेचं आंदोलन नव्हतं असं स्पष्टीकरण सकाळी संजय राऊत साहेबांनी दिलेलं आहे. शिवसैनिक आहेत, होते, परंतु हे आंदोलन शिवसेनेचं नव्हतं.
ही त्यांची व्यक्तिगत भूमिका होती.
ते व्यक्तिगत नाही, त्यांनी सांगितलं ना, त्यांनी हे मराठा आंदोलनाच्या माध्यमातूनच केले. सगळ्या पक्षाचे मराठा समाजाचे कार्यकर्ते यात होते, शिवसैनिकही होते, एवढंच. बाकी हे काय आंदोलन शिवसेनेचं नाही.
जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एका जणाला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या तरुणांकडून पोलिसांनी एक पिस्टल जप्त केली आहे. जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्याला जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलंय. आकाश चिप्पा, राहणार जुना जालना असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल जप्त केली असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीची गुप्त बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली. त्यावरून माननीय SP sir श्री अजय कुमार बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, SDPO city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमीची पडताळणी करण्याकामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते, त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर, लक्ष्मी नारायणपुरम, मस्तगड जुना जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणला आणि त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठेतरी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाव बदलून काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे ठेवलं पाहिजे. सत्तेसाठी उद्धव ठाकरे काँग्रेसमधील चिल्लर लोकांच्या भेटी घेत असल्याची टीका केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी केली आहे. उद्धव ठाकरे 2 दिवस दिल्लीला कशाला गेले होते, कुणाचे पाय धरायला गेले होते, असा सवाल देखील त्यांनी यावेळी केला आहे. आज जालन्यात शिवसेनेच्या वतीने केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव, मंत्री अब्दुल सत्तार, खासदार संदीपान भुमरे यांचा नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होते. यावेळी ते बोलत होते.
बांधवांनो, आता काल तुम्ही पाहिला असेल, काल ते शिवसेना उबाठा म्हणतात, पण त्याचं सत्तार साहेब नाव बदललं पाहिजे, ती काँग्रेस उबाठा त्याचं नाव ठेवलं पाहिजे. कारण की शिवसेनेचा आणि बाळासाहेबांच्या विचाराचा एकही गुणधर्म त्याच्यामध्ये दिसत नाही. आज ते 100% सेक्युलर झालेले आहेत. आज बांगलादेशामध्ये एवढी हिंदूची कत्तल झाली, हत्या होत आहेत, अत्याचार होत आहे, एक शब्द तरी वापरला? आज बाळासाहेब असते तर त्यांची भूमिका काय असती? आज बाळासाहेबांचं काय स्टेटमेंट आलं असतं? पण हे केवळ मी बाळासाहेबाचा मुलगा म्हणून पक्षाचा वारसदार मी आहे हे लोकांना सांगत सुटायचा, लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करायचा, पण बाळासाहेबांचे गुण एखादा तरी स्वीकारायला पाहिजे होते. या ठिकाणी आमचे एकनाथराव शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री, हे ज्यावेळेस दिल्लीला माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय अमित शहा असतील, यांना भेटून हजारो कोटी रुपयाचा विकासासाठी निधी महाराष्ट्राला आणतात, त्यावेळेस हे मुंबईत बसून आरोप करतात, हे दिल्लीचं लांगून चालन करतात, हे दिल्लीला कशासाठी जातात? आता हे तर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वरती आपलं सरकार आहे, हे तर जातीलच. पण आता कालही उद्धव ठाकरे 2 दिवस मुंबईत गेले होते, सत्तार साहेब ते हो दिल्लीला गेले होते, कशाचं लांगून चालन करायला गेले होते, कोणाचे पाय धरायला गेले होते? केवळ सत्तेच्या मोहासाठी की उद्या मुख्यमंत्री म्हणून माझा चेहरा पुढे यावा म्हणून काँग्रेसच्या चिल्लर लोकांच्या भेटी ते घेत बसले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही मुंबई सोडली नाही. ज्याला कोणाला गरज असेल ते मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला यायचे. आणि आज बाळासाहेबांचे वारसदार म्हणून घेणारे उद्धव साहेब आता दिल्लीला लोटांगण घालायला लागले. पण हे आमचे लोक आम्ही बोलत नाही. तो संजय राऊत रोज उठला की आमच्यावर टीका करतो. कोणी त्यांनी भाडोत्री लोक आणलेत. या लोकांचा पूर्व इतिहास, या लोकांचं शिवसेना वाढवण्यामध्ये काय योगदान आहे? बांधवांनो, शिवसेना जी वाढली ती आपल्यासारख्या सामान्य शिवसैनिकाच्या भरोश्यावर. आज तुम्ही आमचे इतिहास जाऊन तपासा की आमच्यावर किती केसेस होत्या. अगदी 302 सारख्या केसेस काँग्रेसच्या काळातल्या त्या आमदार मंत्र्यांनी आमच्यावर केलेल्या आहेत. 302 आम्ही त्या फेस केल्यात आणि बाळासाहेबांचे विचार लोकांमध्ये पोहोचून आम्ही या ठिकाणी आतापर्यंत या ठिकाणी आलो. आम्ही कसले गद्दार आहोत? माझ्या जीवनामध्ये अर्जुनराव असतील, मी असेल, आम्ही सगळ्या आतापर्यंतच्या निवडणुका जेवढ्या, मी 8 निवडणुका लढल्या, 4 विधानसभेच्या, 4 लोकसभेच्या, 1 जिल्हा परिषदची, पण सगळ्या सगळ्या निवडणुकीमध्ये माझा पक्ष शिवसेनाच होता. आणि या नवनिवडणुका मी धनुष्यबाण निशाणीवरच लढल्या, अर्जुनरावनी त्याच पक्षात. आणि म्हणून बांधवांनो, आम्हाला गद्दारीचा हा त्या ठिकाणी शब्द लागू शकतो. आज आम्ही खऱ्या अर्थानं जे आपल्या देशातले, आपल्या राज्यातल्या लोकांनी जो शिवसेना भाजपला कौल दिला होता त्या कौलाचा सन्मान करत आज आपलं सरकार या ठिकाणी आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बांधवांनो, लोकसभेसारखं गाफील राहू नका.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना शहर महानगरपालिका जालना. पावसाळा ऋतूमध्ये नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसेच डेंग्यू ताप प्रतिबंधासाठी जनतेस आवाहन. पावसाळ्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. आपल्या घरातील निघणारा कचरा हा वर्गीकृत करून घंटागाडीमध्येच टाकावा. कचरा इतरत्र टाकल्यास परिसर अस्वच्छ दिसतो आणि प्लास्टिक कचरा नाल्यांमध्ये अडकून पाणी तुंबते. बाहेरून घरी आल्यानंतर तसेच शौचालयाच्या वापरानंतर हात पाय काळजीपूर्वक धुवावेत. तळपायाच्या त्वचेमधून जंतांच्या सूक्ष्म आळ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. पोट बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. घराभोवती दूषित पाणी साचू देऊ नये. पाणी साठ्यांची साधने नियमितपणे पूर्ण झाकून ठेवावीत. पावसाळ्यात मांसाहार पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न पूर्णपणे खाणे टाळावे. पावसाळ्यात पाणी उकळून कोमट करून प्यावे. रस्त्यावरील खाद्यपदार्थ खाणे टाळावे. डेंग्यू रोगाचा प्रसार इडिस इजिप्ती नावाच्या डासांमार्फत होतो. एडिस इजिप्ती डासांची उत्पत्ती रांजण, माठ, हौद आणि टाक्या इत्यादींमधील साठवलेल्या पाण्यामध्ये आणि कूलरमधील पाण्यामध्ये तसेच छतावर साचलेले पाणी, परिसरातील रिकाम्या बॉटल, नारळाच्या करवंट्या आणि निकामी झालेले टायर्स इत्यादींच्या माध्यमातून या डासांची उत्पत्ती होते. डेंग्यू तापाची लक्षणे: ताप, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे, अंगदुखी इत्यादी लक्षणे हे डेंग्यू रुग्णांमध्ये आढळतात. डेंग्यू तापाचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात. यामध्ये आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणीसाठे रिकामे करून त्यांची आतील बाजू आणि तळ घासून पुसून स्वच्छ आणि कोरडे करावेत. साचलेल्या नाल्या आणि डबके हे वाहते करावे. वाहते करता न येणाऱ्या पाण्यामध्ये ऑइल किंवा रॉकेल टाकावे.
कोरडी न करता येणाऱ्या आणि डास आळ्या असलेल्या पाणीसाठ्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांकडून ॲबिट टाकून घ्यावेत. आवश्यक ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गप्पी मासे सोडावेत. खिडक्यांना जाळीदार पडदे बसवावेत. डास प्रतिबंधात्मक साधनांचा आणि मच्छरदाणीचा वापर करावा. डासांचा संपर्क टाळण्यासाठी दार, खिडक्या या सायंकाळी बंद ठेवाव्यात. घराचा परिसर आणि शेजारील परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आल्यास जवळील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सरकारी दवाखाने, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि नळांना तोट्या लावाव्यात. तसेच पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्दी पडसे झाल्यास आणि खोकला लागल्यास मास्कचा वापर करावा.